मंडळी, गेल्या काही महिन्यांपासून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाची मागणी सुरू आहे. या मागणीला ओबीसी नेत्यांनी कडवा विरोध सुरू केला आहे. त्यामुळे ओबीसी नेते आणि मराठा आंदोलक अनेक वेळा आमने सामने देखील आल्याचं दिसत आहे. दरम्यान मराठा आरक्षणाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी manoj jarange यांनी सातत्यानं उपोषण केलंय. तर मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देऊ नये यासाठी laxman hake यांनी देखील वारंवार उपोषण केलंय. दरम्यान काल रात्री 7 ते 7:30 वाजण्याच्या सुमारास पुण्यातील कात्रज कोंढवा महामार्गावर ओबीसी आंदोलक laxman hake आणि मराठा आंदोलक यांच्यात वाद झाल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर फिरत आहे. या संदर्भात अधिक माहिती घेतली असता laxman hake यांनी मद्यप्राशन केल्याचा दावा मराठा आंदोलकांनी केला आहे. त्यामुळे हाके यांची मेडिकल टेस्ट करावी अशी मागणी मराठा आंदोलकांनी केली होती. तर मराठ्यांनी जाणीवपूर्वक हल्ला केला, मला जीवे मारण्याचा हा पूर्वनियोजित कट होता असा आरोप हाके यांनी केला आहे. यानंतर दोन्ही बाजूचे लोक कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. त्यानंतर पोलिसांनी हाके यांचं ससून हॉस्पिटलमध्ये नेऊन मेडिकलही केलं. त्यावेळी ससून हॉस्पिटल बाहेर मराठा आंदोलक आणि हाके समर्थक मोठ्या प्रमाणावर आमने सामने आले होते. त्यामुळे काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यानंतर हाके यांच्या तक्रारीवरून 20 ते 25 मराठा आंदोलकांवरती पोलिसांनी सध्या गुन्हे दाखल केल्याचं समजतंय. म्हणजे नेमकी काय आहे ही घटना, हाके यांनी छत्रपती संभाजीराजेंवरती काही गंभीर आरोप केले आहेत, थोडक्यात जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे laxman hake आणि मराठा आंदोलक यांच्यामध्ये काल नेमकं काय घडलं याबद्दल माध्यमांमधून मिळालेली अधिक माहिती अशी की या घटनेबद्दल संबंधित मराठा आंदोलक तरुणांच्या दाव्यानुसार पुण्यातील एका टेकडीवर laxman hake आपल्या काही सहकाऱ्यांसह बिअर पीत बसले होते. यावेळी तिथून जात असणाऱ्या मराठा आंदोलकांची laxman hake यांच्यावर नजर पडली. त्यावेळी या आंदोलकांनी laxman hake यांना गाठत तुम्ही संभाजीराजे छत्रपती यांच्यावर खालच्या पातळीची टीका का केली असा जाब विचारला. यावेळी laxman hake यांनी मराठा आंदोलकांना शिवीगाळ केली. त्यावेळी laxman hake यांना साधं उभं सुद्धा राहता येत नव्हतं. शिवाय त्यांनी manoj jarange आणि संभाजीराजे छत्रपतींबद्दल अपशब्द वापरल्याचा आरोपही या आंदोलकांनी केला. दरम्यान laxman hake यांनी यानंतर काही लोकांना फोन करून बोलावून घेतलं आणि मराठा तरुणांना जीवे मारण्याची धमकी दिली असाही आरोप या मराठा आंदोलकांनी केला. त्यानंतर मराठा आंदोलकांनी laxman hake यांना कोंढवा पोलिसांच्या ताब्यात दिल्याचा दावा केला. तसेच आपण पोलिसांकडे laxman hake यांनी दारू पिली आहे का याचा तपास करण्याची मागणी केली आहे. दरम्यान हाके यांना पोलीस ठाण्यात आणल्यानंतर पोलिसांनी त्यांना बसवून घेतलं आणि यामध्ये पोलिसांनी वेळ काढूपणा केला असा आरोपही या मराठा आंदोलकांनी केला.
दरम्यान ही बातमी वाऱ्यासारखी पसरताच दोन्ही बाजूंकडून मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी कोंढवा पोलीस ठाण्यात झाली होती. म्हणजे या वादासंदर्भात laxman hake यांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता ते म्हणाले की हा पूर्वनियोजित कट आहे. माझ्यावर मद्यप्राशनाचा आरोप केला, पण मी सगळ्या चौकशीसाठी तयार होतो. मी पोलिसांसोबत मेडिकलसाठी गेलो. डॉक्टरांना मी रक्त आणि लघवीचे नमुने तपासणीसाठी दिलेले आहेत. माझ्यावर जर मद्यप्राशनाचा आरोप करून आमचा ओबीसीचा लढा मोडून काढण्याचा प्रयत्न सुरू असेल तर हे शक्य नाही. मी जर मद्यप्राशन केले असेल तर माझ्या रक्तात दिसेल. मी कालच मेडिकलही केलेलं आहे. मी मद्यप्राशन केलं आहे की नाही हे पोलीस बघून घेतील. माझ्यावरील आरोपाची शहानिशा पोलीस करतील. पण काल हे खोटे आरोप करून मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला गेला. काल मला सायंकाळी 5 वाजता यातील काही लोक आधी भेटून गेले होते. नंतर मी मित्राच्या घरी जेवण्यासाठी गेलो होतो. त्यामुळे मी पोलीस संरक्षण खाली थांबवले होते. 7 वाजताच्या आसपास ते मला 5 वाजता भेटून गेलेले लोक आणि 4 ते 5 फोर व्हीलरमधून आले. 20 ते 25 मराठा आंदोलक यांनी माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हा पूर्वनियोजित कट होता. या लोकांनी माझे दोन्ही हात आणि मानगुटी पकडून मला मारण्याचा प्रयत्न केला. शिवाय मी दारू प्यायलोय हे ते माझ्याकडून जबरदस्तीने वधून घेण्याचा प्रयत्न करत होते. यावेळी त्यांनी मोठमोठ्याने घोषणा दिल्या. एकंदरीत हा सगळा प्रकार मला बदनाम करून ओबीसी आंदोलन कमकुवत करण्याचा डाव आहे. पण मी ओबीसींचं आंदोलन कधीही सोडणार नाही. याआधीही जालना जिल्ह्यात माझ्यासोबत असे प्रकार घडले आहेत, पण मी डगमगलो नाही आणि डगमगणारही नाही. या भ्याड हल्ल्यामागे कोण आहे हे शोधायचं असेल तर मते नावाचा एक मुलगा आणि अमित देशमाने या दोघांची CDR काढा, त्यांच्या कॉल्सची हिस्ट्री काढा, तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून येतील. पुढे laxman hake यांनी कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्यावर एकेरी उल्लेख करत गंभीर आरोप केले. ते म्हणाले, ओबीसी आंदोलनाला हा बदनाम करण्याचा डाव आहे आणि कोल्हापूरच्या संभाजी भोसले या नेत्याला मी मागे त्यांनी सर्व समावेशक भूमिका घेतली नाही म्हणून राजश्री शाहू महाराज आणि छत्रपती शिवरायांच्या कारभारांच्या आणि विचारांची आठवण करून देण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी ते कुठेतरी यावर शांतपणे विचार करतील, आत्मचिंतन करतील असं मला वाटलं होतं, पण त्याऐवजी काल त्यांनी हा अत्यंत चुकीचा भ्याड हल्ला माझ्यावर घडवून आणला. त्यांना आम्ही राजे म्हणत नाही, राजे होते फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू महाराज. या संभाजी भोसले यांचा कोणी जाधव नावाचा कार्यकर्ता आहे, त्याने 2-3 महिन्यांपूर्वी ज्येष्ठ ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या गाडीवरती सुद्धा असाच भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यानेच कालचा हा माझ्यावरचा भ्याड हल्ला सुद्धा घडवून आणलेला आहे. या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो आणि यामुळे ओबीसी आंदोलनाला कोणताही फरक पडणार नाही. आणि माझं या सगळ्यांना एक खुलं आव्हान आहे की एका मेंढपाळाच्या पोराला एकट्याला गाठून काय हल्ला करताय, त्यापेक्षा सगळ्यांसमोर या ना मग आम्हीही बघू, अशा पद्धतीची संतप्त प्रतिक्रिया हाके यांनी या घटनेनंतर दिली.
म्हणजे कालच्या या सगळ्या गदारोळानंतर पोलिसांनी कालच laxman hake यांची प्राथमिक मेडिकल चाचणी ससून हॉस्पिटलमध्ये केली असता त्यांनी मद्यप्राशन केलं नसल्याचा प्राथमिक अहवाल डॉक्टरांनी दिलाय. पण अधिक तपासणीसाठी त्यांच्या रक्ताचे आणि लघवीचे नमुने प्रयोगशाळेत पाठवले आहेत. एक दोन दिवसात त्याचा रिपोर्ट येईल. दरम्यान काल laxman hake यांच्या तक्रारीवरून 20 ते 25 मराठा आंदोलकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. हाके यांच्यावरती कोणताही गुन्हा दाखल केलेला नाहीये असं एबीपी माझा या वृत्तवाहिनीच्या बातमीवरून समजत आहे. म्हणजे काही दिवसांपूर्वी manoj jarange यांचे मराठा आरक्षण सुरू असताना त्या ठिकाणी संभाजीराजे छत्रपती यांनी भेट दिली होती. त्यावरून laxman hake यांनी संभाजीराजांच्यावर टीका केली होती. ते म्हणाले होते की संभाजीराजे, तुम्हाला राजे म्हणायला लाज वाटते, तुम्ही छत्रपती शाहू राजांचे आणि शिवरायांचे देखील वारस नाहीत. मिस्टर संभाजी भोसले ही रयत तुम्हाला राजा मानणार नाही. हाके यांच्या याच वक्तव्यावरून नंतर मराठा आंदोलक चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्यातूनच कालची पुण्यातील ही घटना घडली असल्याची माहिती समजते. मंडळी, काल ज्यावेळी laxman हाकेंना ससून हॉस्पिटलमध्ये मेडिकलसाठी नेलं होतं त्यावेळी ससून बाहेर मराठा आंदोलक आणि हाके समर्थक मोठ्या प्रमाणावर आमने सामने आले होते. त्यामुळे काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. मंडळी, एकंदरीतच कालच्या या प्रकारामुळे आधीच मराठा आरक्षणावरून मराठा व ओबीसी बांधवांमध्ये असलेला सुप्त संघर्ष काल रस्त्यावर अजून आक्रमक होताना दिसून आला. त्यामुळे येत्या काळात ओबीसी व मराठा बांधव यांच्यातील ही दरी मिटेल की अजून असे काही कटू प्रसंग घडले तर ती वाढतच जाईल अशी भीती आता सर्वसामान्य नागरिक व्यक्त करत आहेत. पण मंडळी, तुमच्या या संबंधित घटनेबद्दल नेमकं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.